अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे की बघा, येत्या दोन जुलैला आहे गुरुपौर्णिमा, म्हणजे सुरुवात होते आहे पौर्णिमेची आणि ह्या दोन जुलैला जी पौर्णिमा सुरुवात होत आहे तर त्या दिवशी आषाढ महिन्यातल्या पौर्णिमेला कोकिळा व्रत केलं जातं आणि ह्या वर्षी ते येत आहे दोन जुलैला. हे कोकिळा व्रत समर्पित आहे भगवान शिव आणि पार्वती पार्वतीच्या प्रेमाबद्दल, कारण पार्वती मातेने हे व्रत आपल्या शिवभगवानांना प्राप्त करण्यासाठी केलं होतं आणि तेच व्रत खूप महत्त्वाचं असं पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्याचबरोबर पतीला पतीच्या चांगल्या कल्याणासाठी, सगळ्या गोष्टीसाठी आपण हे व्रत करू शकतो. काय आहे नक्की ही गोष्ट, ह्या व्रताबद्दलची माहिती काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी, नियम काय आहे, कधी करायचा आहे, शुभ मुहूर्त काय आहे, कोणता दिवस आहे, सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नक्की हे कोकिळा व्रत का करायचं, तर बघा, आपल्या पतीच्या प्रगतीसाठी, कल्याणासाठी, त्याच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्याचबरोबर त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी सूर्योदयापासून तर सूर्यास्तापर्यंत याचा उपवास करतात. तर बघा, ह्या ज्या ह्या याच्यामध्ये विवाहित स्त्रिया किंवा अविवाहित मुलींना कोकिळा व्रत पाळायचे असेल तर त्यांनी सकाळी सर्वप्रथम उठून गंगेचे पाणी टाकून स्नान करावे. सकाळी सुचिरभूत होऊन गंगाजल नसेल तर कुठल्याही बघा कुठल्याही जागेचं किंवा गंगास्थिराचं गंगास्थानाचं किंवा तीर्थक्षेत्राचं नाव घेऊन तुमच्या अंगावर पाणी टाका, ते त्यातलंच मानलं जातं आणि त्या हिशोबाने तुम्ही सगळी तयारी सकाळी करू शकता. आता बघा, तुम्हाला सांगते की हे जे व्रत आहे ह्या वर्षी दोन जुलैला हे व्रत आपल्याला पाळण्यात येणार आहे. तर ह्याचा जो शुभ मुहूर्त आहे, याची जी पूजाविधी आपल्याला करायची आहे ती संध्याकाळी आठ वाजून एकवीस मिनिटापासून तर सकाळी तीन जुलै पर्यंत पहाटे पाच पर्यंत आहे. तर संध्याकाळी आठ नंतर तुम्हाला पूजा करायची आहे किंवा तीन जुलै सकाळी पहाटे पाच वाजेच्या आत ही पूजा तुम्हाला करायची आहे. या व्रताची पद्धत आणि महत्त्व सुद्धा आता आपण बघून घेऊया की नक्की काय आहे. तर ह्या व्रताचं महत्त्व काय आहे, तर पतीच्या दीर्घायुष्यासाठी आशीर्वाद घेण्यासाठी तुम्ही हे व्रत, कल्याणासाठी, प्रगतीसाठी तुम्ही हे व्रत आपल्या पतीसाठी करू शकता. या व्रताचे नाव कोकिळा या मादी जी कोकिळा आहे त्यांच्या नावावर ठेवल ठेवल्या गेलेलं आहे, जी तिच्या जोडीदारांवर असलेल्या निष्ठेसाठी ओळखली जाते. म्हणजे कोकिळा आपल्या जोडीदाराच्यासाठी किती निष्ठे निष्ठावान असते, त्यामुळे ह्या व्रताला कोकिळा व्रत असं म्हटलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार बघा, माता सी सतीने कालांतराने कोकिळा व्रत पाळले पाळले होते. त्यानंतर तिच्या तिचा भगवान शिवांशी विवाह झाला. असे म्हटले जाते की हे व्रत पाळल्याने, हे व्रत केल्याने विवाह लवकर होतो आणि त्याचबरोबर भगवान शिवासारखे आपल्याला वरही प्राप्त होतात किंवा ज्यांचे ज्यांचे लग्न झालेले आहे त्यांच्या पतीची प्रगती आणि कल्याण होतं. म्हणजे तुमच्या वैवाहिक जीवनात खूप छान तुम्हाला असे दिवस बघायला मिळतात. तुम्हाला पतीची प्रगती, आर्थिक प्रगती, सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला हवी असेल तर तुम्ही हे व्रत नक्की करू शकता. जे कोणी पौर्णिमेचं व्रत करतात ते तर नक्कीच तुम्ही हे व्रत करू शकता. आता हे व्रत कसे करावे तर बघा, विवाहित स्त्रिया किंवा अविवाहित मुलींनी कोकिळा व्रत जर का करायचे असेल तर सकाळी सर्वप्रथम उठून स्नान करावे, आचमन करून उपवासाचे व्रत करून शुद्ध पाण्यात लाल रंग मिसळून सूर्यदेवाला म्हणजे थोडंसं कुंकू टाकून सूर्यदेवाला किंवा अगदी हळदी कुंकू पाण्यात बघा हे करून तुम्हाला जे आहे सगळ्या पद्धतीने तुम्हाला शक्यतो बघा नुसती छोट थोडीशी हळद टाकतात किंवा जे काही गोष्टी नुसतं पाणी जरी घेतलं तरी चालतं, काही हरकत नाही. तर अर्घ टाकाय अर्घ लाल रंग मिसळायचा आहे आणि सूर्यदेवाला अर्घ द्यायचे आहे. यानंतर शिव आणि पार्वतीच्या मूर्तीला पूजास्थानी एका प एका चौरंगावर तुम्हाला मांडायचं आहे. बघा, तुमच्याकडे पिंड असेल तर अतिउत्तम पिंड मांडा. जसं आपण शिवरात्रीत परत हरता हरतालिकेत जसं आपण करतो तशाच पद्धतीने वाळूची नसून तुमच्या घरातली जी पिंड आहे तुम्ही त्याची ती पिंड चौरंगावर मांडून अभिषेक करून सगळी बेलपत्र, फुलं हे सगळी तुम्ही वाहू शकता. त्यामध्ये बघा तुम्ही धतुरा, बेलपत्र, लाल फुले, केशर इत्यादी वस्तू हे भगवान शंकराला अर्पण करा. त्यानंतर तुम्ही मिठाई किंवा कुठलीही फळं सुद्धा प्रसाद म्हणून तिथे ठेवू शकता. भगवान शिवांच्या शंकराच्या चालिसाचं पठण करा, शिवमहिम्न स्तोत्र म्हणा. त्यानंतर शिवमंत्राचा जाप करा. ओम नमः शिवाय कोण किंवा कोणताही शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो ह्या मंत्राचा सुद्धा किंवा ह्याचा सुद्धा तुम्ही जाप करू शकता. दिवसभर तुम्हाला यामध्ये साधा उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी आरती करून फळे खायची आहेत. तर शक्यतो ह्या व्रतामध्ये बघा, शक्यतो ह्या व्रतामध्ये असं सांगितलं जातं की तिखट, मीठ, आंबट वगैरे खात नाही, फक्त फलाहार करतात. तर शक्य होत असेल तर तुम्ही करू शकता किंवा गोड पदार्थ खाऊन तुम्ही हे व्रत करू शकता, काहीही एक हरकत नाही. तर अशा पद्धतीने जर का तुम्ही हे कोकिळा व्रत केलं तर नक्कीच तुम्हाला ह्याचे भरपूर फायदे होतील आणि त्याचबरोबर तुमच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीने हे कोकिळा व्रत आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला करतात. तर ह्यावेळेस दोन जुलैला तुम्हाला ही जी पूजा आहे ती रात्री आठ नंतर सकाळी पहाटे पाचच्या आत, तीन जुलै पाचच्या आत करायची आहे. त्यामुळे तुम्ही रात्रीसुद्धा ही गोष्ट करू शकता. पूजा मांडणी वगैरे सकाळी केली तरी चालेल, पण मंत्रस्तोत्र जे तुम्हाला म्हणायचे आहे, ज्या काही गोष्टी आहे त्या तुम्ही नंतर रात्री केले तरीही चालण्यासारखं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे व्रत नक्की करा. अजून काही या व्रताची माहिती हवी असेल किंवा अजून काही या व्रताबद्दल माहिती घ्यायची असेल तर नक्की मला कमेंटमध्ये विचारा, मी त्या व्रताबद्दल तुम्हाला नक्कीच सांगायचा प्रयत्न करेल. तर चला, आजची माहिती एवढीच. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.